रामकृष्णहरी मित्रांनो, सर्वांना जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, सध्या राज्यामध्ये जी राजकीय परिस्थिती आहे त्याचा जर अंदाज जर घेतला तर भारतीय जनता पार्टीची सत्ता ही 2024 मध्ये 100% येणार आहे. मित्रांनो, अनेकांना हे आवडणार नाही, परंतु वास्तव लक्षात घ्या. त्याचबरोबर आपण एक दुसरा प्रश्न पाहणार आहोत की माननीय प्रकाश आंबेडकर साहेब आणि हरिभाऊ राठोड यांचा जो maratha aarakshan फाॅर्मुला आहे तो एकच आहे की वेगळा आहे? आणि मित्रांनो, तिसरी घटना आहे गडचिरोली जिल्ह्यातील. गडचिरोली जिल्ह्यातील एका गावामध्ये बाबासाहेबांच्या फलकाला झालेला गावकऱ्यांचा विरोध, आजही जर असा विरोध होत असेल तर त्यामागचं नेमकं कारण काय, या सर्व गोष्टींची आपण चर्चा करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, सध्या महाराष्ट्रामध्ये जो जातीय संघर्ष सुरू आहे, जो जातीय वाद सुरू आहे, जो आरक्षणाचा वाद सुरू आहे, यामुळे राज्याचं राजकीय आणि सामाजिक वातावरण गढूळ झालेलं आहे, फार बिघडून गेलेलं आहे. मित्रांनो, मनोज जरांगे पाटलांची मागणी ही अत्यंत न्यायाला धरून आहे, संविधानाला धरून आहे, आकडेवारीला धरून आहे. असं असलं तरी त्यांच्या मागणीला छगन भुजबळ, प्रकाश शेंडगे यांच्याकडून जो विरोध होत आहे आणि त्यामुळे राज्यामध्ये जी परिस्थिती निर्माण झालेली आहे त्यामुळे राज्यातील बहुतेक ओबीसी समाज, किमान 50% पेक्षा जास्त ओबीसी समाज भारतीय जनता पार्टीला मतदान करेल अशी परिस्थिती आहे. कारण हा ओबीसी समाज ऑटोमॅटिक राष्ट्रवादीवर नाराज आहे, ऑटोमॅटिक शिवसेनेवर नाराज आहे, ऑटोमॅटिक काँग्रेसवर नाराज आहे आणि याचा फायदा भारतीय जनता पार्टीला होऊ शकतो. आणि देवेंद्र फडणवीस यांची जी भूमिका आहे ती भूमिका पाहता ज्या पद्धतीने ते डाव टाकत आहेत ते जर पाहिलं, त्याचा जर अभ्यास केला, त्याचं जर विश्लेषण केलं तर तुमच्या सहज लक्षात येईल की ओबीसी समाज जो भारतीय जनता पार्टीपासून दुरावला गेला होता तो परत भारतीय जनता पार्टीकडे वळला आहे. आता मित्रांनो, मराठा नेत्यांचं राजकारण समजून घ्या. मित्रांनो, शिंदे गट असेल किंवा राष्ट्रवादीचा गट असेल, या माध्यमातून अनेक मराठा नेते ऑलरेडी भाजपसोबत गेलेले आहेत. अनेक मराठा नेत्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये अशोक चव्हाणांसारखे अनेक काँग्रेसचे नेते भारतीय जनता पार्टीमध्ये जाणार आहेत. म्हणजे माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांच्या शब्दामध्ये जर सांगायचं म्हटलं तर हे निजामी मराठे भारतीय जनता पार्टीमध्ये जाणार आहेत आणि तिकडं जाऊन परत सत्तेमध्ये बसणार आहेत. या माध्यमातून भारतीय जनता पार्टीला मराठा मतदान आणि ओबीसी मतदान या दोन्हींचाही फायदा होणार आणि हे कुणालाच कळणार नाही, अशा पद्धतीची बांधणी भारतीय जनता पार्टीची सुरू आहे. मित्रांनो, यानंतर जर दुसरा कुणाला फायदा झाला असेल तर तो वंचित बहुजन आघाडीला. परंतु मित्रांनो, वंचित बहुजन आघाडीला जो फायदा झालेला आहे त्या फायद्याचं रूपांतर जर सत्तेमध्ये करायचं असेल तर महाविकास आघाडीने वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांना आपला नेता घोषित करावं, तरच हे शक्य आहे, अन्यथा महाविकास आघाडीचा खेळ खल्लास. मित्रांनो, काल मनोज जरांगे पाटलांची सभा झाल्यानंतर हरिभाऊ राठोड यांची एक बाईट पाहिली. त्यामध्ये ते म्हणत आहेत की मराठा आणि ओबीसी आरक्षणाचा फॉर्म्युला माझ्याकडे आहे. काही दिवसांपूर्वी त्यांनी असं विधान केलं होतं की मी जो फॉर्म्युला सांगत आहे तोच फॉर्म्युला माननीय प्रकाश आंबेडकर साहेब यांच्या सुद्धा मनात आहे. या दोनही नेत्यांना मी अनेक दिवसांपासून फॉलो करत आहे. माननीय हरिभाऊ राठोड यांची सुद्धा भूमिका समजून घेत आहे आणि माननीय प्रकाश आंबेडकर साहेब यांची सुद्धा भूमिका समजून घेत आहे. यावरून किमान माझी तरी 100% खात्री आहे की या दोघांचाही फॉर्म्युला एकच आहे. या दोघांच्याही फॉर्म्युल्यामध्ये कोणावरही अन्याय होणार नाही आणि आरक्षणाचा तिढा सुटेल हे स्पष्ट आहे. मित्रांनो, मी आज सहज फेसबुकवर पाहत असताना एक बातमी वाचली. त्यामध्ये गडचिरोली जिल्ह्यामधील चारमोसी नावाचा एक तालुका आहे आणि त्या तालुक्यामध्ये नवरगाव नावाचं एक गाव आहे. त्या गावामध्ये विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाच्या फलकाला विरोध झाला. त्या विरोधातून साहजिकच दोन समाजामध्ये भेद निर्माण झालेला आहे हे स्पष्ट आहे. मित्रांनो, आज आपण संविधान स्वीकारलं, आज आपण विज्ञान स्वीकारलं, आज आपण तंत्रज्ञान स्वीकारलं, आज आपण स्वतःला आधुनिक समजतो. मित्रांनो, आज आपण स्वतःला प्रगत समजतो. मित्रांनो, आज आपण स्वतःला उच्च विद्या विभूषित समजतो. मित्रांनो, आज आपण आपल्याला हायली एज्युकेटेड समजतो. मित्रांनो, आज आपण आपल्याला हायली क्वालिफाईड समजतो. आणि अशा युगामध्ये जर बाबासाहेबांच्या नावाला जर विरोध होत असेल तर आज समाज व्यवस्था खरंच सुधारलेली आहे का? आज खरंच भारतीयांचे मेंदू प्रगत झालेले आहेत का? याचा विचार करणं गरजेचं आहे आणि हे का होत आहे हे सुद्धा विचार करणं गरजेचं आहे. मित्रांनो, आज ज्या पद्धतीने येथील बहुजन समाज मनुवादाकडे वळत आहे त्यामध्ये सगळ्याच जाती आल्या आणि हे सर्वजण येथील मनुवादाला बळी पडत आहेत. मित्रांनो, हे मनुवादी लोक त्यांची व्यवस्था राबवण्यासाठी येथील बहुजनांना गुलाम बनवण्यासाठी 24 तास काम करत आहेत. मित्रांनो, हे आमचे जे लोकप्रतिनिधी आहेत, हे आमचे जे आमदार खासदार आहेत, ते प्रदीप मिश्रा असतील किंवा बागेश्वर धाम सरकार असेल, यांना महाराष्ट्रामध्ये आणून भोंदूगिरीचा प्रचार आणि प्रसार करत आहे आणि याला आमचा बहुजन समाज बळी पडत आहे. आपली वाटचाल नेमकी कोणत्या दिशेने सुरू आहे? मित्रांनो, या अनुषंगाने माझा जे लोक बाबासाहेबांना मानतात त्यांच्यावर सुद्धा एक आक्षेप आहे. मित्रांनो, हे मनुवादी लोक ज्या पद्धतीने त्यांची व्यवस्था राबवण्यासाठी 24 तास काम करतात, त्या पद्धतीने आपण babasaheb ambedkar प्रत्येक घरापर्यंत घेऊन जाण्यासाठी काम का करत नाहीत? यासाठी आपली एखादी व्यवस्था का नाही? मित्रांनो, मला वाटतं हर घर बाबासाहेब ही चळवळ आपण सर्वांनी राबवणं गरजेचं आहे. मित्रांनो, बाबासाहेबांबद्दल काही बोलावं इतके शब्द सुद्धा माझ्याकडे नाहीत. बाबासाहेब म्हणजे ज्ञान, बाबासाहेब म्हणजे काय काय बोलावं, इतकं उत्तुंग व्यक्तिमत्व, हिमालयाचं टोक असे बाबासाहेब जर येथील जनतेला कळाले, जर प्रत्येकांना त्यांचा विचार कळाला, जर आपण प्रत्येक घरामध्ये बाबासाहेबांचा विचार घेऊन जाऊ शकलो, प्रत्येकाच्या मनामध्ये जर आपण बाबासाहेबांचे विचार पेरू शकलो, तर मित्रांनो अशी गडचिरोली सारखी घटना तर होणं लांबच सोडा, परंतु या देशातील सर्व समस्या सुटतील यावर माझी 100% खात्री आहे. आणि माझा आक्षेप यामुळे आहे की आपण हे करण्यामध्ये कमी पडत आहोत, याचा विचार प्रत्येकाने करणं गरजेचं आहे. मित्रांनो, या तीनही विषयावरील आपलं मत नक्की नोंदवा. आजच्या पुरतं एवढंच. प्रत्येकाने चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा, प्रत्येकाने कमेंट करा, कमेंटमध्ये किमान जय भीम जय शिवराय एवढं लिहा. रामकृष्णहरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.